महायुती सरकारने पालकमंत्री पदाची यादी जाहीर केल्यापासून महायुतीमधील नेत्यांमध्ये धुसफूस सुरू असल्याचे दिसून येत आहे. याचे कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री eknath shinde गटाचे नेते तथा मंत्री भरत गोगावले यांना पालकमंत्री पदावरून डावलण्यात आले आहे. भरत गोगावले हे raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक होते. मात्र raigad चं पालकमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या तथा मंत्री aditi tatkare यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर मात्र भरत गोगावले यांनी आपली जाहीर नाराजी बोलून दाखवली. भरत गोगावले यांच्या समर्थकांनी खासदार सुनील तटकरे यांचा मार्ग रोखत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली होती. त्यामुळे राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. शेवटी महायुती सरकारने raigad आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या निवडीच्या निर्णयाला स्थगिती दिली. भरत गोगावले यांनी पालकमंत्री पद आपल्यालाच मिळावे यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. तर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेतील असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे raigad जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अशातच shivsena गटाचे नेते भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर हल्लाबोल करत गंभीर आरोप केला आहे. खासदार सुनील तटकरे यांनी विधानसभा निवडणुकीत आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. आम्ही निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केलं, पण मात्र तटकरे यांनी प्रामाणिक काम केलं नाही असा आरोप भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर केला आहे. या दरम्यान raigad च्या पालकमंत्री पदाच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी आणि शिंदे गटातील वाद चांगलाच विकोपाला गेला आहे. आता यावर महायुतीचे वरिष्ठ काय निर्णय घेतील हे काही दिवसातच स्पष्ट होईल. या संदर्भात भरत गोगावले माध्यमांशी बोलताना म्हणाले, आम्ही व्यवहाराने चालणारे माणसं आहोत. आम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केलं तसंच काम जर त्यांच्याकडून झालं असतं तर त्याचा विचार आम्ही केला असता. मात्र तटकरे यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा, मग ही कोणती रीत? जे स्वतःच्या भावाचे होऊ शकले नाहीत मग ते तुमचे आमचे काय होणार, असं म्हणत भरत गोगावले यांनी सुनील तटकरेंवर चांगलाच हल्लाबोल केला. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.